राज्यात आता ऑक्सिजन वाहतूक करणाऱ्या टँकरचीही कमतरता भासतीये, त्यामुळे इतर टँकरचा ऑक्सिजन वाहतुकीसाठी वापर करणारे नायट्रोजन किंवा इतर वायू आणि रसायनांचे टँकर ऑक्सिजनची वाहतूक करतील आणि त्यासाठी वाहतूकदारांनी स्वतः पुढाकार घेतल्यास सुमारे सोळा हजार अतिरिक्त टँकर उपलब्ध होतील. अठरा वर्षांवरील नागरिकांना कोविन पोर्टलवर नोंदणी केल्यानंतरच लस घेता येणार आहे. अठरा ते पंचेचाळीस वयोगटातील लसीकरणासाठी वॉक इनचा पर्याय उपलब्ध नसेल असं केंद्र सरकारनं स्पष्ट केलंय. मोहिमेच्या सुरुवातीला लसीकरण केंद्रांवर गर्दी आणि गोंधळ टाळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. मात्र एक मे नंतरही पंचेचाळीस वर्षांवरील नागरिकांना ऑनसाईट रजिस्ट्रेशनचा पर्याय हा खुला असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. राज्यात कोरोनाचा उद्रेक सुरूच आहे. रविवारी सहासष्ट हजार एकशे एक्क्याण्णव नवे रुग्ण आढळून आले तर आठशे बत्तीस कोरोना रुग्णांचा मृत्यू झालाय आणि त्याचवेळी एकसष्ट हजार चारशे पन्नास रुग्ण हे कोरोनामुक्त होऊन घरी परतले आहेत. गेल्या काही दिवसांपासून मुंबई, ठाण्यामध्ये दैनंदिन रुग्णसंख्येमध्ये घट नोंदवण्यात येते. पुणे, नागपूर अशा मोठ्या शहरांमध्ये रुग्णवाढ स्थिर असल्याचं दिलासादायक चित्र आहे. मुंबईत कोरोना रुग्णसंख्येत घट झाली आहे. रविवारी पाच हजार पाचशे बेचाळीस नव्या कोरोना रुग्णांची नोंद झाली आहे, तर गेल्या चोवीस तासामध्ये चौसष्ट कोरोना रुग्णांचा मृत्यू झाला आणि एकाच दिवसात आठ हजार चारशे अठ्ठ्याहत्तर रुग्ण कोरोनामुक्तही झाले आहेत. दरम्यान मुंबईतल्या रुग्णसंख्या वाढीचा दरही घसरलाय. मागच्या आठवड्यामध्ये एक पूर्णांक त्रेपन्न टक्क्यांवर असलेला हा दर आता एक पूर्णांक सतरा टक्क्यांवर आलाय. पिंपरी चिंचवड शहरामध्ये गेल्या चोवीस तासात दोन हजार दोनशे पासष्ट नव्या रुग्णांची भर पडली आहे. सध्या पिंपरी चिंचवडमध्ये पंचवीस हजार तीनशे एकोणीस रुग्ण उपचार घेत आहेत आणि गेल्या चोवीस तासामध्ये चौऱ्याण्णव रुग्णांचा कोरोनानं बळी घेतलाय. गेल्या चोवीस तासामध्ये दोन हजार सत्तावीस रुग्णांनी कोरोनावर मात केली आहे. चंद्रपूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि भाजपचे नेते संजय देवतळे यांचं निधन झालंय. कोरोना बाधित देवतळेंवर नागपूरमधल्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते, मात्र उपचारादरम्यान हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं त्यांचं निधन झालं. चार वेळा काँग्रेसच्या तिकिटावर वरोरा विधानसभा मतदारसंघातून संजय देवतळे आमदार म्हणून निवडून आले होते आणि नुकताच केंद्रीय मंत्री नितीन गडकरींच्या उपस्थितीत देवतळेंनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. पालकमंत्री दत्तात्रय भरणे यांनी सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात जाऊन रुग्णांची भेट घेतली आणि यावेळी रुग्णांनी सिव्हिलमध्ये मिळत असलेल्या उपचारांवरून समाधान व्यक्त केलंय. सोलापूरच्या शासकीय रुग्णालयामध्ये मिळत असलेल्या उपचारांबाबत आणि स्वच्छतेबाबत अनेक वेळा तक्रारी मिळाल्या होत्या आणि त्यामुळे अचानक भेट देऊन भरणे यांनी रुग्णांबरोबर संवाद साधला.
जाऊया पुढच्या बातमीकडे. नवी मुंबईतल्या सिडको एक्झिबिशन सेंटरच्या बेसमेंटमध्ये पंच्याहत्तर आयसीयू बेडची सुविधा नव्यानं सुरू करण्यात आली आहे आणि याशिवाय या कोविड केंद्रामध्ये ऑक्सिजन जनरेशन प्लांट उभारण्यात येणार असल्यानं हे कोविड केंद्र आता स्वयंपूर्ण होणार. नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी या कोविड केअर केंद्राला भेट दिली आणि नव्यानं उभारण्यात आलेल्या सुविधेची पाहणी केली. सर्वसामान्यांना लोकल प्रवासाला बंदी असली तरी अनेक जण लोकलनं प्रवास करतात. बनावट ओळखपत्र बनवून लोकल प्रवास केला जातोय आणि अशांवर रेल्वेनं कारवाई सुरू केली आहे. तेवीस तारखेपासून शंभरहून अधिक बनावट ओळखपत्र जप्त करण्यात आली आहेत. दादर, कल्याण, डोंबिवलीमध्ये ही कारवाई केली आहे. कोरोना लसींचा साठा संपल्यानं जळगाव जिल्ह्यामध्ये बहुतांश केंद्रांवर पुन्हा एकदा लसीकरणाची प्रक्रिया ठप्प झाली आहे. लसीकरण थांबण्याची ही महिनाभरातली दुसरी वेळ आहे. अनेक लसीकरण केंद्रांवरून नागरिकांना लस न घेताच परत जाण्याची वेळ आली आणि त्यामुळे अनेकांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या होत्या. जळगाव महापालिका प्रशासनाकडून कोविड सेंटरमध्ये फायर ऑडिटची तपासणी केली जाते आणि ज्या रुग्णालयामध्ये फायर ऑडिट झालेलं नाही आणि तात्काळ त्यांनी ऑडिट करण्याचे निर्देश महापौर जयश्री महाजन यांनी दिले. मनपा हद्दीतल्या सहा कोविड सेंटरची पाहणी करण्यात आली. विरार आणि नाशिक इथल्या दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर महापालिका ही तपासणी करत आहे. कोरोना रुग्णांची वाढती संख्या लक्षात घेता खेड तालुक्यामध्ये नवीन कोविड सेंटर तयार करण्यात आलंय. शिवतेज आरोग्य सेवा संस्थेच्या कोविड सेंटरचं उद्घाटन आमदार योगेश कदम यांच्या हस्ते झालं. खेड, दापोली आणि मंडणगड या तीन तालुक्यांच्या मध्यवर्ती ठिकाणी हे शंभर बेडचं कोविड सेंटर आहे आणि त्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यातल्या रुग्णांची गैरसोय आता टळणार आहे. तिरुवनंतपुरममधल्या एका लग्नाची सध्या सोशल मीडियावर जोरदार चर्चा सुरू आहे. केरळमधल्या एका जोडप्यानं अल्पुझा मेडिकल कॉलेजमधल्या कोरोना वॉर्डमध्ये लग्न गाठ बांधली. लग्नाच्या काही दिवस आधीच नवरदेवाला कोरोनाची लागण झाल्याचं समोर आलं आणि त्यानंतर नवरदेवाला कोरोना वॉर्डमध्ये ठेवण्यात आलं होतं. त्यामुळे लग्नासाठी नवरी पीपीई किट घालून कोरोना वॉर्डमध्ये पोहोचली आणि तिथेच एकमेकांना हार घालून दोघांनी लग्न केलं. कोरोनाचे सर्व प्रोटोकॉल पाळून कोरोना वॉर्डात हे लग्न पार पडलं. अहमदाबादमधल्या धन्वंतरी कोविड रुग्णालयामध्ये थोड्या थोडक्या नव्हे तर तब्बल एकशे आठ अँब्युलन्सची रांग लागली होती आणि त्याची टॉप अँगलनं दृश्य टिपलेली आहेत. यामध्ये एकशे आठ अँब्युलन्सची लांब लचक रांग लागलेली दिसून येते. मात्र यामधून कोरोनाच्या वाढत्या धोक्याची पूर्ण कल्पना येते. त्यामुळे प्रत्येकानं कोरोना प्रतिबंधक नियमांचं पालन करणं आणि घरी राहावं असं आवाहन झी मीडिया ही करत आहे.
मुकेश अंबानींच्या घरासमोर स्फोटकं कोणी ठेवली हे एनआयएनं जाहीर करावं असं आवाहन ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलंय. मुंबईचे तत्कालीन पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनीच सचिन वाझेंना पोस्टिंग दिलं होतं आणि वाझे आता न्यायालयीन कोठडीमध्ये, तर त्यामुळे तपासामध्ये नेमकं काय झालं हे जाहीर करण्याचं आवाहन मुश्रीफ यांनी केलं. वाझे नेहमी परमबीर सिंग यांच्या सोबत असायचे आणि त्यामुळे स्फोटकं कोणी ठेवली, का ठेवली हे सगळं जगासमोर आलं पाहिजे अशी मागणी मुश्रीफ यांनी केली आहे. अनिल देशमुख यांच्या सीबीआय चौकशीतून आणखी नावं बाहेर येतील, त्यामुळे राष्ट्रवादीवाले सैरभैर झालेले आहेत अशी टीका भाजप नेते निलेश राणे यांनी केली आहे. शिवसेना नेते संजय राऊत यांच्यावरही त्यांनी तोंडसुख घेतले आहे. संजय राऊतांवर एका महिलेनं गंभीर आरोप केलेत, पण त्यावर राऊत बोलायला तयार नाहीयेत. उद्या त्या महिलेनं टोकाचं पाऊल उचललं तर जबाबदार कोणाचा सवाल निलेश राणे यांनी उपस्थित केला आहे. विरार रुग्णालय आग प्रकरणी दोन डॉक्टरांना अटक करण्यात आली आहे. या आगीमध्ये चौदा रुग्णांचा होरपळून मृत्यू झाला होता. रुग्णालयाच्या दोन व्यवस्थापकांना बेड्या ठोकल्या. डॉक्टर पाठक आणि सीईओ डॉक्टर जैन अशी या अटक केलेल्या डॉक्टरांची नावं आहेत. दोघांनाही एक दिवसाची पोलीस कोठडी ठोठावण्यात आली. पुण्यामधल्या प्रसिद्ध नेत्रतज्ञ डॉक्टरांचा घरामध्येच मृतदेह आढळला, तर बेशुद्ध अवस्थेत सापडलेल्या डॉक्टरांच्या बहिणीचाही उपचारादरम्यान मृत्यू झाला. डॉक्टर सुबीर रॉय आणि गीतिका रॉय अशी या मृतांची नावं आहेत आणि त्यांच्या मृत्यूचं कारण मात्र अस्पष्ट आहे. तपासांती डॉक्टर सुबीर रॉय यांना कोरोनाची बाधा झाल्याचं उघड झालं. तीन दिवसांपूर्वी त्यांच्याशी संपर्क होत नव्हता, त्यामुळे नातेवाईकांना घरी येऊन पाहणी केली तेव्हा गीतिका रॉय बेशुद्ध अवस्थेत होत्या, तर शेजारच्या खोलीमध्ये डॉक्टर सुबीर रॉय यांचा मृतदेह आढळला. पिंपरी चिंचवडच्या कुडाळवाडी भागात पोलीस कर्मचाऱ्यांवर दगडफेक करणाऱ्या चार जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले. चिखली पोलीस ठाण्यातल्या दीपक घोडके आणि त्यांचे सहकारी यांनी लॉकडाऊनच्या काळामध्ये फळ विक्री करणाऱ्या काही जणांना अडवलं होतं आणि त्यावेळी त्यांनी काही जणांनी पोलिसांवर दगडफेक केली आणि त्याचा व्हिडिओ आता समोर आलाय. पोलिसांनी या प्रकरणी ताब्यात घेतलेले दोन जण हे अल्पवयीन आहेत. रत्नागिरीमध्ये लोटे परिसरात इंग्लिश आणि गावठी दारू पोलिसांनी जप्त केली आहे. खेड पोलिसांनी लोटेमाळ परिसरामध्ये दोन ठिकाणी धाड टाकून ही कारवाई केली आहे आणि या प्रकरणी तिघा जणांना अटक करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये हजारो रुपयांची गावठी आणि विदेशी दारू जप्त करण्यात आली आहे. चंद्रपूरमध्ये वाघाच्या अवयवांची विक्री करण्याच्या तयारीत असलेल्या चार जणांना वनविभागानं अटक केली आहे आणि या आरोपींकडून वाघाची बारा नखं, चार दात आणि मिशा जप्त करण्यात आल्या. जप्त केलेले वाघाचे अवयव हे साधारण चार ते पाच वर्ष आधी चेकनिंबाळा परिसरात मृत झालेल्या वाघाचे असल्याची माहिती कळतीये आणि या वाघाचा मृत्यू हा नैसर्गिक असल्याची माहिती आहे.
दिल्ली कॅपिटल्सचा बॉलर आर अश्विननं यंदाच्या I P एलमधून काही काळासाठी ब्रेक घेतला. अश्विनच्या कुटुंबियांना कोरोनाची लागण झाली आहे आणि त्यांना कोरोनाच्या संकटात मदत करण्यासाठी अश्विननं ब्रेक घेतलाय. हैदराबाद विरुद्धच्या मॅचनंतर अश्विननं ट्विटरवरून ही माहिती दिली. जर परिस्थिती योग्य वेळी सुधारणा झाली तर टीममध्ये परतेल असं अश्विननं ट्विट करून सांगितलंय. इराकची राजधानी बगदादमध्ये रुग्णालयाला लागलेल्या आगीत तब्बल ब्याऐंशी जणांचा मृत्यू झाला आणि एकशे दहा जण जखमी झाले. मृतांमध्ये व्हेंटिलेटरवर असलेल्या किमान अठ्ठावीस कोविड रुग्णांचा समावेश आहे. शनिवारी रात्री ऑक्सिजन सिलेंडरचा स्फोट झाला आणि आग लागली असं प्राथमिक तपासात समोर आलंय. रुग्णालय प्रशासनाचा निष्काळजीपणा कारणीभूत असल्याचा प्राथमिक अंदाज आहे आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांची हकालपट्टी करण्यात आली आहे.
लाल मातीतली कुस्ती म्हणजे.